ई-पीक पाहणीसाठी 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि दुष्काळी परिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांची ई-पीक पाहणी नोंदणी अपूर्ण राहिली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने शेतकऱ्यांना दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शासनाने ई-पीक पाहणीसाठीची मुदत 30 नोव्हेंबरपर्यंत वाढविण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना आपली ई-पीक नोंदणी पूर्ण करण्याची संधी मिळणार असून, नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई, पीक विमा व कर्ज सुविधा मिळविण्यासाठीची प्रक्रिया सुलभ होणार आहे. महसूल विभागाने नमूद केले आहे की ई-पीक पाहणी नोंदणी का आवश्यक आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्यासाठी, पीक विमा योजनांचा लाभ घेण्यासाठी, पीक कर्ज मिळविण्यासाठी राज्य सरकारच्या या निर्णयाचे शेतकरी वर्गातून स्वागत होत असून, या उपक्रमामुळे आत्मविश्वास वाढेल, असे मत शेतकऱ्यातून व्यक्त होत आहे.